नमस्कार, मी श्रुती. कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झाला आणि जेवणात दही भाताची आठवण आली नाही असं होणारच नाही. आज आपण पाहूयात साऊथ इंडियन स्पेशल दहिबुत्ती. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. दहिबुत्ती तयार करण्यासाठी लागणारं साहित्य असं. चला तर मग सुरुवात करूया दहिबुत्ती करायला. दहिबुत्ती करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम इथे 2 तडके करायचे आहेत. त्यातला एक आहे नॉर्मल तडका आणि दुसरा आहे क्रंची तडका. गॅसवरील कढई तापलेली असून आपण त्यात अंदाजे 1 टेबलस्पून तेल घालूयात. तेल तापल्यावर सगळ्यात प्रथम आपण एक लाल मिरची गार्निशिंगला लागणार आहे ती तळून बाजूला ठेवणार आहोत. मिरची तळताना तिचा लालबुंद रंग तसाच राहायला हवा ह्याची काळजी घेऊयात. मिरची तळून झाल्यावर आता अजून 2 टेबलस्पून तेल आपण ॲड करूयात. आता तडक्यासाठी अर्धा टेबलस्पून मोहरी. गॅस थोडा मोठा करूयात. मोहरी तडतडल्यावर अर्धा टेबलस्पून जिरं घालून लगेचच गॅस बंद करायचा, म्हणजे मोहरी अजिबात जळत नाही. 7 ते 8 हिरवी कढीपत्त्याची पानं घालून छान तळून घेऊयात. भातामध्ये तळलेला कढीपत्ता छान कुरकुरीत लागतो. आता अर्धा टेबलस्पून हिंग घालूयात. एक सांडगी मिरची आपण त्यात तळून घेऊयात. सांडगी मिरचीतला फ्लेवर दहीबुत्तीला भन्नाट चव देतो. लक्षात ठेवा, आपला गॅस बंद आहे त्यामुळे कोणतेही जिन्नस जळत नाहीत. तसंच तडक्याचा रंगही जसाच्या तसा दिसतो. सांडगी मिरचीतला मसाला जरा भुसभुशीत असल्याने तो पटकन जळतो, म्हणूनच गॅस बंद असतानाच मिरची तळायची, म्हणजे मिरची काळपट दिसत नाही. जरा उलटपालट केलं की सांडगी मिरची लगेच तळली जाते. हा आपला तडका नंबर 1 तयार झालेला आहे. तो थंड करण्यासाठी आपण बाजूला ठेवूयात. लक्षात ठेवायचं की दही वापरून केलेल्या कोणत्याही पदार्थात गरम फोडणी किंवा तडका घालायचाच नाही. आता आपण दुसरा क्रंची स्पेशल तडका करून घेणार आहोत. गॅसवर छोटा तडका पॅन ठेवलेला आहे. त्यात आपण घालूयात 2 टेबलस्पून तेल. तेल पुरेसं तापल्यावर त्यात घालूयात अर्धा टेबलस्पून उडदाची डाळ.
त्याबरोबरच आपल्याला घालायचे 8 ते 10 लसणाचे काप. हा लसूण उडीद तडका सेपरेट करण्याचं कारण असं की नॉर्मल फोडणीमध्ये उडदाची डाळ आणि लसूण करपून जातो पटकन. उडदाच्या डाळीला कडकडीतपणा येण्यापेक्षा कडवटपणाच जास्त येतो आणि सपशेल तडका वाया जातो. तडक्यातलं प्रत्येक जिन्नस तळून घेण्याचं प्रमाण कमी अधिक असतं. आपले दोन्ही तडके पूर्ण झालेले आहेत. ते थंड होईपर्यंत आपण इथे एका बाउलमध्ये 2 वाट्या शिजवून थंड केलेला इंद्रायणी तांदूळाचा भात घेत आहोत. तो आपण व्यवस्थित फोडून आणि कालवून घेऊयात. भात व्यवस्थित कालवून झाल्यावर त्यात घालूयात 1 टेबलस्पून आलं पेस्ट, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा आणि 2 टेबलस्पून किसलेलं गाजर. गाजराच्या किसामुळे दहिबुत्ती क्रंची लागते. इथे आपण 1.5 कप दही घेतलेला आहे, ते आपण छान फेटून घेणार आहोत. त्यातल्या गुठळ्या किंवा लम्स मोडेपर्यंत आपल्याला ते फेटायचं आहे आणि छान फाईन पेस्ट करायची आहे. आपण जो सगळ्यात पहिला नॉर्मल तडका केला होता तो आता आपण त्यात घालत आहोत. हा तडका आता आपल्याला भातामध्ये छान चुरून घ्यायचा आहे. सांडगी मिरचीच्या आतला सगळा मसाला भातामध्ये एकजीव झाला पाहिजे. तसंच तळलेला कढीपत्तासुद्धा छान चुरला गेला पाहिजे, म्हणजे दहीबुत्तीला ना कुरकुरीतपणा येतो. एक लक्षात ठेवायचं, हिरव्या मिरचीपेक्षा सांडगी मिरची वापरली ना की भाताला झणझणीतपणा येत नाही. तडका भातामध्ये एकजीव झालेला आहे. फेटलेलं दही आता आपण त्यात घालून घेऊयात. भात व्यवस्थित कालवायचा आहे. दह्यातली शीतलता भातात उतरली पाहिजे, आंबटपणा नाही. दही कित्येक वेळा आंबट असू शकतं, म्हणून अर्धा कप दूध आपण थोडं थोडं त्यात ॲड करणार आहोत. दही हे सेमी सॉलिड कंटेंट आहे, भातामध्ये ते लगेच शोषले जाते, म्हणून थोडं दूध घालायचं. दुधामुळे भाताला छान सरसरीतपणा येतो. आता भातामध्ये आपण 1 टेबलस्पून मीठ ॲड करूयात. तुम्ही तुम्हाला कसं लागतंय त्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता घालूयात 1 टेबलस्पून डाळिंबाचे दाणे. डाळिंबाच्या लालसुटूक दाण्यांमुळे भात दिसतो सुद्धा छान.
तुम्ही पाहत असाल की प्रत्येक घटक घालून झाल्यावर आपण हलवून घेत आहोत. मला असं वाटतं दहीबुत्ती थोडी दाटसर झालेली आहे. मगाशी बाजूला काढून ठेवलेलं दूध आता आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात आणि पुन्हा छान सरसरीत करून घेऊयात. आता नंबर लागतो तडका नंबर 2चा. उडीद लसणाचा जो तडका केला होता तो आता आपण दहीबुत्तीमध्ये घालत आहोत. उडदाची डाळ, डाळिंब, कढीपत्ता, गाजर आणि लसूण यांची कुर्रम कुर्रा चव दहीबुत्तीमध्ये एक प्रकारची जान आणते. गार्निशिंगसाठी छान कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा कालवून घेऊयात. प्रेझेंटेशनसाठी वरून तळलेली लाल मिरची ठेवूयात. अशी ही आपली बहुरंगी दहीबुत्ती तयार झालेली आहे. ती तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून जरूर कळवा.
जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.